तुम्हाला माहीत आहे का, उपवासाला नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो आणि पूर्ण 9 दिवस काय बनवायचं आणि काय खायचं हा सर्वात मोठा प्रश्न. म्हणूनच आज आपण झटपट तयार होणारी मस्त चमचमीत झणझणीत अशी उपवासाची बटाटा पुरी आणि त्यासोबतच झणझणीत चटपटीत अशी उपवासाची बटाट्याची भाजी बनवतोय. तर सर्वात आधी आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन गरम झाला की आता यामध्ये 2 लहान चमचे तूप घालायचं. तर इथे मी ही बटाट्याची भाजी बनवण्यासाठी तुपाचा वापर करते. तुम्हाला जर तूप आवडत नसेल किंवा तूप खायचं नसेल तर तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. तूप गरम झालं की आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे. तुमच्याकडे उपवासाला जर जिरे चालत नसतील तर स्किप करू शकता. जिरे छान तडतडले की आता यामध्ये इथे मी एक मोठा चमचा वाटून घेतलेली हिरवी मिरची घेतली आहे. ती हिरवी मिरची घालायची आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. हिरव्या मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत सर्व साहित्य परतून घेतलं की आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे लहान लहान फोडींमध्ये चिरून घेतले आहेत, ते घालायचे आणि मंद आचेवरती 1-2 मिनटं छान असे परतून घ्यायचे. इथे लक्षात ठेवा, बटाट्याची भाजी आपण बनवतोय ती बनवत असताना गॅसचा फ्लेम शक्यतो मीडियम टू लोच ठेवायचे, मोठ्या आचेवरती ही भाजी बनवायची नाही. 1-2 मिनटं बटाटे छान परतून घेतले की आता यामध्ये 2 ते 2.5 चमचे नाश्त्याच्या चमच्यानी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि एक छोटा अर्धा चमचा किंवा चवीनुसार सेंधव मीठ घालायचं, जे आपण उपवासाला वापरतो ते. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ घातलं ना की पुन्हा हे बटाट्यासोबत मिक्स करायचं आणि मंद आचेवरती 1-2 ते 3 मिनटं छान अशी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ही भाजी काय होतं, आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं आहे ना, त्यामुळे खाली लागून करपू शकते. फक्त यावरती झाकण ठेवायचं नाही, तर अशा पद्धतीने चमच्याने एकसारखं हलवत राहायचं. तर इथे पहा, 2 ते 3 मिनटं ही भाजी मी छान अशी परतून घेतली आहे. मस्त चमचमीत झणझणीत बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण लगेच पुरी बनवून घेऊयात. तर या ठिकाणी आपण जे पुरीचं पीठ मळून घेतोय ना, ते पीठ मळून घेतलं की लगेच आपल्याला पुरी बनवून घ्यायची आहे. त्यामुळे मी आधीच ही बटाट्याची भाजी बनवून घेतली आहे, कारण पुरी गरमागरमच खायला छान लागते, थंड झाल्यावरती नाही. आता काय करायचं, इथे मी एक बाउल घेतलाय आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. आता या ठिकाणी बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. खिसून घ्यायचा नसेल तर इथे पहा, माझ्याजवळ अशा पद्धतीचा मॅशर आहे. या मॅशरनी मी हा बटाटा मॅश करून घेणार आहे. तुम्हाला सुद्धा जर हे मॅशर घ्यायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. बटाटे खिसून यासाठी घ्यायचे कारण आपण यामध्ये मिक्स करून पीठ मळून घेणार आहोत आणि पुरी लाटताना ती तुटू नये किंवा तेलामध्ये तळताना छान फुलली पाहिजे. तर इथे पहा, दोन्ही बटाटे मी छान असे मॅश करून घेतले आहेत. मॅशरला जो बटाटा लागलाय तो सुद्धा मी या पद्धतीने काढून घेते, म्हणजे तो वाया जाणार नाही.
त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा इथे मी जिरेपूड घेतली आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, जर तुमच्याकडे उपवासाला जिरे खात नसतील तर स्किप करू शकता. त्यासोबतच यामध्ये वापरलं जाणारं कोणतंही साहित्य तुमच्याकडे उपवासाला चालत नसेल ते नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक छोटा अर्धा चमचा यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आणि एक छोटा अर्धा चमचा किंवा चवीनुसार सेंधव मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते, त्यासाठी एक सपाट वाटी राजगिरा पीठ घेतलं आहे. जर तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ नसेल तर तुम्ही भगरचं पीठ किंवा साबुदाणा पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर काय करायचं, लागेल असं थोडं थोडं पीठ यामध्ये घालायचं. थेंबभरही पाणी न घालता आपण जो बटाटा किसून घेतला आहे ना त्यामध्येच हे पीठ आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मी सुद्धा इथे थेंबभरही पाण्याचा वापर केला नाहीये. 2 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतले आहेत, त्यामध्ये हे आपण एक वाटी घेतलेलं राजगिऱ्याचं पीठ छान परफेक्ट असं मळून होतं, अजिबात पाणी वापरायची गरज पडत नाही. तर इथे पहा, राहिलेलं सर्व पीठसुद्धा मी यामध्ये काढून घेतलं आहे. आता हे पीठ आपण छान असं मळून घेऊयात. तर ही बटाटा पुरीसुद्धा जर भाजीसोबत खायची नसेल तरीसुद्धा छान झणझणीत चटपटीत लागावी ना, त्यासाठी मी यामध्ये एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट करून घेतली आहे, ती घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी लाल मिरची पावडर वापरली आहे आणि भाजीसोबत खाणार असाल तर ही हिरव्या मिरचीची पेस्ट स्किप केली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता हे पीठ आपण छान असं मळून घेऊया. छान असा याचा गोळा तयार झाला पाहिजे. तर इथे पहा, एकदम छान घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. मळून घेतलेल्या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यासोबतच लक्षात ठेवा, मी थेंबभरही पाण्याचा वापर केला नाही. आणि इथे पुन्हा सांगते, 2 मध्यम आकाराचे शिजवून घेतलेले बटाटे होते, त्यामध्ये एक वाटी राजगिऱ्याचं पीठ बरोबर मळून झालं आहे. आता आपण लगेच पुऱ्या बनवून घेणार आहोत. पीठ हे भिजत ठेवायचं नाही. त्यासाठी इथे वाटीमध्ये मी कोरडं राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. आता हे कोरडं राजगिऱ्याचं पीठ हाताला लावायचं आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे मी छान पेढ्याच्या आकाराचा गोळा तयार करून घेतला आहे. पुरी ही बनवायला एकदम सोपी आहे. आपण नेहमी पुऱ्या बनवताना जशी पुरी लाटून घेतो ना तशीच ही पुरी लाटून घ्यायची आहे. बाजूने जरी ही चिरडली गेली तरी काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर इथे पहा, तयार गोळा मी कोरड्या पिठामध्ये घोळून घेतला आहे. मध्यम जाडसर अशी याची पारी लाटून घेऊयात. बाजूने तुम्हाला दिसत असेल ही पारी चिरडली जाते, तरीसुद्धा काही हरकत नाही. काय करायचं ते पुढे सांगतेच. तर इथे पहा, मध्यम जाडसर अशी ही पारी लाटून घेतली आहे. जर पारी लाटून घेताना पोळपाटाला खाली चिटकत असेल तर वरून कोरडं पीठ भुरभुरायचं आणि पुन्हा लाटून घ्यायचं.
पारी आपल्याला हवी आहे तेवढ्या आकाराची तेवढ्या जाडीची लाटून झाली की अशा पद्धतीने एखादं डब्याचं झाकण घ्यायचं किंवा मग तुम्ही एखादा कटरसुद्धा वापरू शकता आणि अशा पद्धतीने झाकणाने याची पुरी तयार करून घ्यायची. सेम याच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक पुरी बनवून दाखवते. त्यासाठी मळून घेतलेल्या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. तयार गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि त्याची जसं मी सुरुवातीला सांगितलं अगदी त्याच पद्धतीने कोरडं पीठ वरून भुरभुरत मध्यम जाडसर पारी लाटून घ्यायची आणि त्यानंतर झाकणाने अशा पद्धतीने कट करून मस्त अशी पुरी तयार करून घ्यायची. तुम्हाला मोठ्या आकाराच्या पुऱ्या बनवायच्या असतील ना तर एखाद्या मोठ्या झाकणानेही कट करून घेऊ शकता. आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान कडकडीत गरम झालं आहे. गॅसचा फ्लेम मी मोठाच ठेवला आहे. आता ही तयार केलेली पुरी तेलामध्ये सोडायची आणि अलटीपलटी करत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. राजगिऱ्याची पुरी तळून घेण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. काही सेकंदामध्येच ही पुरी छान तळली जाते आणि तुम्ही पाहू शकता पुरी छान टम्म फुगली आहे. आता ही पुरी आपण एका झाऱ्यामध्ये काढून घेऊया. सेम याच पद्धतीने राहिलेल्या पुऱ्यासुद्धा तळून घ्यायच्या. तर इथे पहा, सुरुवातीला मी तुम्हाला एकच पुरी तळून दाखवली होती, पण जर कढई मोठी असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही हव्या तेवढ्या पुऱ्या एका वेळी तळून घेऊ शकता. तर इथे मी सर्व लाटून घेतलेल्या पुऱ्या तळून घेतल्या आहेत. मस्त टम्म फुगलेल्या, खुसखुशीत आणि अजिबात जास्त तेलकट न होणाऱ्या राजगिऱ्याच्या पुऱ्या बनून तयार आहेत. आणि इथे पहा, मी ताट वाढून घेतलं आहे. मस्त चमचमीत, झणझणीत, चटपटीत बटाट्याची उपवासाची भाजी आणि त्यासोबतच ही राजगिऱ्याच्या पिठापासून बनवलेली उपवासाची बटाटा पुरी. जर बटाट्याची भाजी खायची नसेल तर तुम्ही उपवासाची जी आपण दह्याची चटणी बनवतो ना त्यासोबत सुद्धा ही पुरी खाऊ शकता. किंवा मग पुरी बनवण्यासाठी आपण बटाटा तर वापरलाच आहे, त्यामध्ये काही पावडर मसालेसुद्धा घातले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे, त्यामुळे पुरीसुद्धा अशीच खायला जबरदस्त लागते. तर तुम्हीसुद्धा या नवरात्रीमध्ये उपवासाला ही बटाट्याची भाजी आणि राजगिऱ्याची पुरी नक्की बनवून पहा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.